विदर्भात शेतकरी आत्महत्यांचे सत्र थांबण्याचे नाव घेत नाही. राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यातील चिंचोली गावात राजेश रामकृष्ण इंगळे या शेतकरीने कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केली. एकीकडे अधिवेशनात शेतकरीच्या प्रश्नांवर चर्चा होणार, तर दुसरीकडे शेतकरी रोज हतबल होत जीव देत आहे. पीकनुकसान, कर्जबाजारीपणा, अपुरी मदत आणि सरकारी दुर्लक्ष यामुळे शेतकरी अक्षरशः उद्ध्वस्त झाला आहे. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून सरकारने तातडीने कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, तसेच कर्जमाफी आणि कायमस्वरूपी उपाययोजना कराव्यात अशी जोरदार मागणी केली जात आहे.
आपण आज तालुका कृषी अधिकारी कार्यालयातले अधिकारी, आमचे मंडळ अधिकारी आणि संबंधित गावचे तलाठी आणि मी स्वतः आज इथे मयत कुटुंबांना भेट द्यायसाठी हजर झालो. तशी माहिती, प्राथमिक माहिती आम्हाला 4 तारखेला मिळाली होती, परंतु घरातील परिस्थिती वगैरे अशी पाहता आज आम्ही प्रत्यक्ष कुटुंबाला भेट दिली आणि त्यांच्या पश्चात त्यांच्या पत्नी, त्यांचा मुलगा यांना विचारपूस करून त्यांचे बयान घेतले. एकंदरीत त्यांच्या खिशामध्ये काही चिठ्ठी वगैरे आढळून आली होती म्हणतात आणि तिच्यात त्यांनी कर्जापायी आत्महत्या केल्याचे असे नमूद केले आहे म्हणतात. सदर हा भाग चौकशीचा आहे. सध्या आम्ही आता चौकशीमध्ये त्यांचे बयान घेतले. नंतर बाकी
त्यांच्याकडे शेती किती होती आणि कर्जाचा किती उल्लेख आहे?
त्यांच्याकडे 50,000 रुपये जवळपास भारतीय स्टेट बँकेचे कर्ज आहे म्हणतात 12चे आणि शेती 0.81 R hectare आहे, कोरडवाहू शेती आहे आणि मागच्या याच्यामध्ये 5 क्विंटल काहीतरी उत्पन्न सोयाबीनचं झालेलं सांगतात.
तर आता हे पुढचं काय असते प्रोसेस शेतकरी आत्महत्या प्रकरण?
त्याच्यामध्ये आता आम्ही PM वगैरे पोलीस विभागाकडचा प्राप्त करून घेऊ. प्रकरण कृषी विभागाचा अहवाल या गोष्टी आणि कर्जाचे बँकेचे डिटेल घेऊन प्रकरण वरिष्ठ कार्यालयाला सादर करू.
धन्यवाद.